माणदेशातून हौशी लोक बैलगाडी घेऊन चिंचणी यात्रेसाठी जातात. अशीच परंपरा विरकरवाडी गावातील लोकांनी जपली आहे. सोकासने परिवारात मधुकर सोकासने यांच्यापर्यंत चौथ्या पिढीने ही परंपरा चालू ठेवली आहे. हा प्रवास 10 दिवसांचा असतो. याबद्दल मुंबई स्थित असणारे दत्तात्रय सोकासने यांनी थोडक्यात माहिती दिली आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. पहिल्या दिवशी देवळाला उजवं घालून पारेकरवाडी, भिवघाट, करंजे, अंजनी, एरंडोली असा हा महाराष्ट्र राज्यातील पहिल्या टप्प्यातील प्रवास असतो. पुढे कर्नाटक राज्यात मंगसुळी, खंडोबा मार्गे कुडची कोयना नदीवरती आंघोळ करून दुपारी चिंचणी गावात भाविक स्थिरावतात. इथे 2 दिवसाचा मुक्काम होतो. मायाक्का यात्रेला किती वर्षांची परंपरा आहे, तुम्ही चालत जाता?
आमच्या आजोबा पंजोबापासून.
आजोबा पंजोबापासून तुमचं
हां.
काय ती भावना काय आहे?
हे आपलं देवाची, आमचं कुळस्वामी देव आहे चिंचणी मायाक्का.
तुमच्या गावातील भरपूर लोक जातात.
हा, भरपूर जातात.
विरकरवाडीतले जातात.
विरकरवाडी आणि विरकरवाडीतच जास्त करून मान आहे तिथे.
विरकरवाडीत जास्त मान आहे.
हां.
पण मला अजून एक तुमच्या चालत जायचा
अनुभव आणि देवाचं सत्पणच आहे. शक्यतो करून आता पहिले आमचे लोक काय चालत जात होते, काय सायकल जात होते, तर त्याच्यासारखा आनंद कुठेच भेटू शकत नाही चालण्याचा.
किती दिवस लागतात?
जायला टोटल जायला 4, यायला 4 आणि तिथं राहायला 2, असे 11 दिवस लागतात टोटल. 11 दिवस.
आनंद भेटतो?
आनंद भरपूर भेटतो.
काय सांगाल अजून?
बाकी काय एवढं सांगू शकतो की आमच्या विरकरवाडीची पहिल्यापासून परंपरा आहे.
विरकरवाडी ते चिंचणी बैलगाडीचा प्रवास याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब करा.